Oh, these brothers my guys, know that we.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. So आज सॅटर्डे आहे, आज मला ऑफिसला सुट्टी आहे. किती मजा येते ना सुट्टी बोलायला. तर चला मी तुम्हाला दाखवते. मी आज सकाळी साडेनऊला उठली आहे. मी उठून थोडंसं घर आवरलं आणि ऑफिसचं काम कंप्लीट केलं. मी दाखवते लॅपटॉप. सो मी असंच ठेवलं आहे सगळा पसारा. तर चला मी थोडंसं खालच्या रूममध्ये जाते. खालती काही पसारा असेल ते मी आवरते पटापट. आणि थोडंसं मला फेसला ॲलोवेरा जेल लावायचं आहे. मी वीकमध्ये एकदा अप्लाय करते, तुम्हीही ट्राय करा, थोडंसं फेस क्लीन राहतो. ओके, तर चला मी तुम्हाला दाखवते आणि मग आपण फ्रेश व्हायला जाऊया. गाईस बघा, मी इथे ॲलोवेरा जेल घेतलेला आहे. सो आपण आता हे थोडंसं बाउलमध्ये टाकून घेऊया, जेवढं आपल्याला फेसवर अप्लाय करायचं. आणि मी हेअर टाय केला आहे. चला आता मी अप्लाय करते. किती रिलॅक्स वाटतं गाईस, तुम्हाला माहिती आहे. आपण थोडंसं मसाज करून घेऊया. मस्त अप्लाय झालेला आहे. सो आता आपण ह्याला दहा मिनटं ठेवूया. ओके, तर मी दहा मिनटं होईपर्यंत मी थोडंसं खालचं घर आवरून घेते. तर चला आपण भेटू. दहा मिनटं झालेले आहेत. सो चला आता आपण फ्रेश होऊन घेऊया. बघा मस्त सुकलेलं आहे. सो आता आपण फ्रेश होऊया, मग मी तुम्हाला भेटते. ओके, मी जस्ट फ्रेश झाली आहे. बघू शकता तुम्ही माझा फेस किती मस्त ग्लो करतोय. सो चला तर आपण आता जिरा पाणी पिऊया डेली प्रमाणे. ओके, ते मी पाणी ठेवलं आहे बॉईल व्हायला, मस्त बॉईल झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये जिरा टाकते. सो आता ते थोडंसं मस्त बॉईल होऊ द्या दोन मिनटं आणि मग ते आपण गाळून पिऊया. ओके.
चेस. सो चला आता आपण पिऊया. ओके गाईस, माझं जस्ट पिऊन झालेलं आहे. सो चला आता आपण रील बनवूया. जस्ट मी रेडी झाली आहे, बघू शकता माझं आउटफिट. सो चला मग आता आपण रील बनवूया. रीलसुद्धा मी अपलोड करीनच ब्लॉगमध्ये. ओके, तर चला, किती प्रिटी दिसते ना मी. चल चला.
Dame un grr, Un grr, Dame un tu ta tu ta tu.
Un qué? Un qué? <laughs> Ok.
Dame un grr, Un grr, Un grr, Un grr.
Un qué? Un qué? Un qué? Un qué? ¿Qué?
चला, माझा शूट झाला आहे फायनली. सो मी दोन तीन पिक्चर्स पण काढले आहेत, मी अपलोड करीन. ओके, तर चला आता आपण जेवून घेऊया, थोडंसं चेंज करूया कपडे, फ्रेश होऊया आणि जेवूया. तुम्हाला दाखवते. मी जस्ट फ्रेश झाली आहे. सो चला आता आपण जेवून घेऊया. बघा मम्मीने माझ्या काय बनवलंय, खिचडी भात आणि त्याच्यासोबत कांदा, खूप यमी लागतो. सो चला आपण जेवून घेऊ. मस्त पोट भरून जेवली, सर्व कामे झाली. सो विचार केला थोडंसं वरच्या रूममध्ये जाऊन मी झोपू, बट दररोजच्या प्रमाणे मला दुपारची झोप येत नाही आणि मेन करून सुट्टीच्या दिवशी आणि ऑफिसमध्ये असली की एवढी झोप येते, एवढी झोप येते की विचारू नका. लिटरली माझे डोळे असे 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 होतात. सो चला ठीक आहे, बट एनिवेज मी घरात राहून मी खूप टाइमपास करते, खूप म्हणजे खूप. काही ना काही काही ना काही मी करतच असते उंगल्या. ओके, आणि तर चला आता मम्मी येईल सात वाजता, भाऊ येईल आठ वाजता. सो थोडंसं मी काहीतरी विचार करते की बनवू. मी एकदा मम्मीला कॉल करून विचारेन. मम्मी if अगर मम्मी बोलली की ठीक आहे काहीतरी बनव, तर मी बनवीन आणि मी तुम्हाला दाखवीन. अगर जर मम्मी नाही बोलली तर, because आज सॅटर्डे आहे, सो घरी काहीतरी स्पेशल बनवेल मम्मी. सो मी ट्राय करेन तुम्हाला दाखवायला. ओके, तर मी मम्मीना सांगेल की आज मम्मी काहीतरी स्पेशल बनव, because मी आज ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि तुमच्यासोबत असं कधी झालं आहे का की सुट्टीच्या दिवशी विचार करतात की कुठेतरी बाहेर जावं आणि अचानक मन होतं की नाही घरातच राहावं, असं विचार येतो. काय करणार?
आणि मी तर जाते कधीतरी माझ्या मामाच्या घरी. सो आणि मी खूप एक्सायटेड असते हा माझ्या मामाच्या घरी जायला. कोण कोण एक्सायटेड असतं मला कमेंट करून नक्की सांगा, ओके. क्योंकि जो मज़ा मामा के घर में है वो मीन्स अपना घर, मामा का घर है वो अपना घर. मी असं फील करते तिथे. मीन्स एकटं असं बसून राहायचं मस्त. मी अशी फक्त बसून असते, फोन फोन असा हातामध्ये आणि मी अशी बसून असते. मला मामी माझी काहीच कामं देत नाही, नाही माझी आई देते, नाही माझा मला मामा बोलतो. फक्त मी जाऊन अशी आराम. सो सुख है वो सुख. और अपने घर में हे करा, ते करा, ते करा, बट तरीही मम्मीला काही आवडत नाही. कितीही कामं केली तरी हेच ऐकायला येतं की तू काय करते. इधर से सुनने का, इधर से निकाल देने. ठीक आहे, मम्मी आहे, बोलतीये, एवढा विचार नाही करायचा. एका कानाने ऐकायचं, एका कानाने सोडून द्यायचं. मम्मी आहे, ती बोलणार. ओके. ही बघा माझी छोटीशी चिमुकली बहीण. मी तिला फक्त एवढंच बोलली की मला तुझी खूप आठवण येते, तर ती बघा किती जोरजोरात हसते आहे. किती मस्ती करत होती ती व्हिडिओ कॉलवर.
गाईज, मम्मी जस्ट आली आहे. ती खूप थकलेली आहे, खूप म्हणजे खूप. सो ती सात वाजता येते, बट ती आज नऊ वाजता आलेली आहे. सो ती मला बोलली की जा बाहेरून काहीतरी आण. सो आता मी जाते, बट मी तिला बोललीसुद्धा की मी काय बनवू का? ती बोलली नको, बाहेरून आण, आपण खाऊया आणि झोपूया. सो मी आता चालली आहे. मी तुम्हालाही दाखवते की आज मी काय डिनरमध्ये जेवणार आहे. सो
गाईस, मी जस्ट जेवली, काहीच मजा नाही आली, थोडी पण टेस्ट नव्हती. सो तरीही मी खाल्लं वेस्ट न होऊ म्हणून. सो जी मजा मम्मीच्या खाण्यामध्ये आणि घरच्या खाण्यामध्ये आहे ती कुठेच नाही. आणि चला, माझ्या ब्लॉगला आपण इथेच एंड करूया. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. So bye guys, love you.